गंगाखेड शुगर्स अँड एनर्जीचे चेअरमन गंगाखेड विधानसभेचे आमदार यांच्या विरुद्ध सुरू केलेले आमरण उपोषण पंधराव्या दिवशी तात्पुरते स्थगित. GCitizen news. Gangakhed आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या विरुद्ध सुरू केलेले आमरण उपोषण पंधराव्या दिवशी तात्पुरते स्थगित. गंगाखेड शुगर्स अँड एनर्जीचे चेअरमन गंगाखेड विधानसभेचे आमदार रत्नाकर गुट्टे व अंबाजोगाई येथील बँक ऑफ इंडियाच्या तत्कालीन शाखा व्यवस्थापकांनी संगनमत करून ऊस वाहतूकदार असलेल्या इसाद येथील भगवान रोहिदास भोसले यांच्या नावाने परस्पर सात लाख वीस हजार रुपये कर्ज उचलले. यामुळे भगवान भोसले यांना बँकेने वसुलीची नोटीस बजावल्याने व त्यांचे सिबिलवर कर्ज लोन बोजा पडून सिबिल खराब झाल्यामुळे भगवान भोसले या शहात्तर वर्षीय वयोवृद्धाने गंगाखेड शुगर्सचे चेअरमन आ रत्नाकर गुट्टे यांच्याविरुद्ध दि वीस ऑगस्ट रोजीपासून गंगाखेड तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले होते. उपोषणाला पंधरा दिवस झाले तरी प्रशासनाने याबाबत कुठलेच गांभीर्य न घेतल्याने प्रशासनाच्या उदासीन धोरणाला कंटाळून व प्रकृती अस्वस्थ झाल्याने सहकाऱ्यांनी केलेल्या विनंतीला मान देऊन प्रभारी तहसीलदार सुनील कांबळे यांना लेखी निवेदन देत भगवान भोसले यांनी त्यांचे आमरण उपोषण तात्पुरते स्थगित केले आहे. यावेळी भाई गोपीनाथ भोसले, ओंकार पवार, श्रीकांत भोसले, नितेश सुक्रे, गणेश सातपुते, अंगद कोरडे, सतीश शिंदे, दिगंबर सातपुते, काशीनाथराव शिंदे, ब्रह्मानंद भोसले, रोहिदास सातपुते, रामराव भोसले आदी उपस्थित होते.